नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आज आपण बनवतोय काळ्या वाटाण्याचं सांबार आणि आंबोळी. तर इथे बघा मी काळे वाटाणे उकडत ठेवते, त्याच्यात थोडासा कांदा टाकलाय आणि मी कुकरला लावून घेतले, त्यांना पाच सहा शिट्ट्या काढून घेऊया. इथे बघा आपलं कोकणातलं वाटण, कांदा आपण चांगला भाजून घेतलाय, साईडने थोडंसं तेल टाकले, त्यानंतर आपण ह्याच्यात आलं आणि लसूण टाकली, थोडीशी मिरी टाकली आहे आणि खमंग असा कांदा हा भाजून घेतल्यानंतर आपण ह्याच्यात खोबरं टाकतोय. हे खोबरं थोडं फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, त्याच्यामुळे थोडेसे घट्ट झालंय ते, तर मी असं हाताने फोडून घेतलं त्याला आणि त्यानंतर मी ह्याच्यात व्यवस्थित त्याला भाजून घेणार आहे. अगदी तांबूस होईपर्यंत असं खमंग वाटण भाजायचं आणि ह्याच्यात आपण थोड्याशा कोथिंबीरीचे देठसुद्धा टाकले आहेत, ते पण चांगले असे भाजून घेतोय बघा आपण. आणि हे जे आपण वाटण तयार केले तर आता ते आपण बारीक वाटून घेऊया. इथे बघा मी रात्री तांदूळ तांदूळ हे जे ना भिजत ठेवलेले, सकाळी वाटले आणि संध्याकाळी मस्तपैकी पीठ आलं त्याचं. तर त्याच्यात आता आपण मीठ टाकूया चवीपुरतं. तर तीन वाट्या माझे तांदूळ होते, एक वाटी उडीद डाळ आणि थोडीशी मेथी टाकलेली मी भिजत, बस त्याच्यापेक्षा जास्त काहीच नाही. तर इथे आपण बघा भिड्यावर तेल लावून घेतोय. तुम्ही निर्लेपचा तवा असेल तर तव्यावर पण केलं तरीसुद्धा चालेल, आंबोळ्या छान येतात. पण मा आम्ही जास्तीचं भिडावरच आंबोळ्या काढतो आहे आणि भिडाचं तवा त्याच्यामुळे त्याच्यावर काढते मी, पण कधी धावपळ असेल तर मग दोन्ही ठेवते. तर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आंबोळी अशी झाकून ठेवायची आणि दोन एक मिनिटांनी खोलायची आणि जरा वरून सुकली की तिला पलटी मारायची. तर इथे बघा मी पलटी मारली आणि अगदी पाव वगैरे असतो ना अशी एकदम सॉफ्ट झालेली होती आंबोळी. तर अशी नक्की करा तुम्ही. इथे आपले बघा काळे वाटाणे उकडून सुद्धा झालेले आहेत आणि आपलं वाटणसुद्धा वाटून झालेले आहे. आता त्या वाटणामध्ये ना मी ह्याच्यातले थोडेसे वाटाणे वाटणामध्ये टाकणार आणि अजून एकदा नुसतं एकदा फिरवणार आहे, किंवा असं आपण प्लस मोडवर फिरवतो ना तसं केलं तरीसुद्धा चालेल. आपल्याला एकदम फाईन पेस्ट वाटाण्याची करायची नाही आहे, थोडेसे दरदरेच ठेवायचे आहे, कारण आपल्या ज्या काळ्या वाटाण्याच्या सांबाराला दाटसरपणा ना थोडंसं जाडसर ठेवल्यानंतरच येतो, म्हणून काळे वाटाणे थोडेसे दाटसर ठेवायचे. फोडणीमध्ये बघा आपण तेल टाकले, कांदा, तमालपत्र टाकले, लसूण टाकली आहे थोडीशी आणि कढीपत्ता पण आपण टाकतोय आणि छान फोडणी परतून घेतोय बघा. इथे अशी तांबूस होईपर्यंत छान परतून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपण चवीपुरतं मीठ आणि इथे बघा आपण हळद आणि आपला मालवणी एकच मसाला टाकतोय. आता मी तेल कमी वापरते त्याच्यामुळे मी ह्याच्यात थोडंसं पाणी गरम टाकणार आहे, ते वाटाण्याचंच पाणी टाकते मी गरम गरम त्याच्यात, जेणेकरून तरी पण छान येईल आणि आपला मसाला करपणार नाही. आणि माझ्या जेवणात मी नेहमीच सांगते की तेल खूप कमी वापरते मी. तर इथे बघा आपण वाटण टाकले, ते पण छान असं फोडणीत परतणार आहोत. तरी बिरी येईपर्यंत एवढं परतणार नाही आहे, कारण आमचं वाटण छान भाजलेलं असतं एकदम खमंग.
त्याच्यामुळे आम्हाला जास्त तेल वापरून तेलात भाजावं लागत नाही. तर इथे आपण बघा उकडून घेतलेले जे वाटाणे आहेत ते टाकले आहेत. आता घट्ट सैल तुम्हाला कसं पाहिजे पातळ वगैरे तसं पाणी तुम्ही टाका याच्यात, पण मी जास्त पातळ करणार नाही आहे, थोडं दाटसरच ठेवणार आहे. कारण भातावर जेव्हा आम्ही वापरतो तेव्हा पातळ ठेवतो आणि पुरीबरोबर किंवा असं आंबोळीबरोबर सांबारा खायचं असेल तर थोडंसं असं दाटसरच असतं, पण उसळ जेवढी घट्ट असते तेवढं घट्ट ठेवत नाही. तर मी दाखवले तुम्हाला बघा, तर तसं तेवढं दाटसर ठेवा तुम्ही, म्हणजे मग चवीला पण मटणासारखं लागतं. आणि सध्या तर असंच काही काही चालू आहे, श्रावण चालू आहे असल्यामुळे असं सा वरचेवर सांबारी केली जातात. ह्याच्यातनं आम्ही पुरी आंबोळी खातो आणि मस्तपैकी मटणाचा स्वाद पण आम्हाला मिळतो. इथे मटण चिकन असू दे. तर इथे बघा वरून मी कोथिंबीर टाकली आणि इथे आपलं असं मालवणी पद्धतीचं काळ्या वाटाण्याचं सांबार आणि आंबोळी तयार झालेली आहे. तर अशी करा, खा. धन्यवाद.